नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या Active Karishma YouTube चॅनलमध्ये. बघा, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्या हस्ते बघा नागपूरमध्ये वडधाम येथील एका अंगणवाडीमध्ये AI तंत्रज्ञान विकसित करून अंगणवाडी तिथं बनवण्यात आलेली आहे. अंगणवाडीमध्ये लहान वयातल्या मुलांना AIच्या माध्यमातून बडबडगीत, चित्रकला, नृत्य शिकवलं जाईल. AIच्या माध्यमातून आभासी घटनेची प्रतिमेचं शिक्षण देणार, अंगणवाडी केंद्रामध्ये शिक्षण दिलं जाणार आहे. प्रति विद्यार्थी याचा संच तयार करण्यात आलेला आहे. VCR set जे आहे ते प्रति विद्यार्थी देण्यात आलेला आहे. आणि विशेष करून अंगणवाडीमध्ये जे विद्यार्थी येतात त्यांना त्यांच्या वयानुसार जी बडबड गीते असतात, चित्रकला असेल किंवा नृत्याचे प्रकार असतात ते सगळं शिकवलं जाणार आहे आणि हे सर्व AI टेक्नॉलॉजीच्या माध्यमातून दिलं जाणार आहे. आणि प्रत्येक विद्यार्थ्याने कशा पद्धतीने त्याच्यामध्ये ॲक्टिव्हिटी दर्शवली याचा डाटासुद्धा तिथं सेव्ह होणार आहे. अंगणवाडी वडधाम, तालुका हिंगणी, जिल्हा नागपूर येथे ही घटना घडलेली आहे. पहिली AI तंत्रज्ञान अंगणवाडी, देशातील पहिली AI तंत्रज्ञान आधारित अंगणवाडीचा मान हा या अंगणवाडी केंद्राला भेटलेला आहे. खरंच अभिमानाची गोष्ट आहे. आपण अंगणवाडीमध्ये AI तंत्रज्ञान वापरतोय म्हणजे आपण जगातून कुठेतरी चांगल्या वाटचालीला लागलो इथं म्हणण्यास काही हरकत नाही. तर बघा, या ठिकाणी उपकार्यकारी अधिकारी नागपूर जिल्हा परिषद कैलास घोडके सर काय म्हटले हे थोडक्यात जाणून घेऊया. तत्पूर्वी जर तुम्ही आपल्या Active Karishma YouTube चॅनलला जर सबस्क्राईब केलं तर सबस्क्राईब करून घ्या, कारण की भगिनींनो आणि मित्रमैत्रिणींना आपण या व्हिडिओच्या माध्यमातून फक्त अंगणवाडी संदर्भातच माहिती पाहत असतोय, त्यामुळे तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. योग्य आणि खात्रीशीर माहितीसाठी आज तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब करा.
ज्या परिस्थितीमधून अंगणवाडी केंद्रामध्ये येतात आणि कॉन्व्हेंटमध्ये न जाता ते आपल्याकडे येतात, तर त्यांना एक चांगल्या पद्धतीचं आणि दर्जेदार शिक्षण मिळावं म्हणून मुख्य कार्यकारी अधिकारी विनायक महामुनी यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही भारतातील ही पहिली AI anganwadi तयार केलेली आहे. या अंगणवाडीमध्ये आपण बघता की बालकांना हा जो VR set देण्यात आलेला आहे, VR सेटच्या माध्यमातून बालकांना जे वेगवेगळ्या बाबी प्रत्यक्षात अनुभवता येतात, 3D पद्धतीने अनुभवता येतात, त्यांनी त्या किती आत्मसात झालेल्या आहेत, त्यांचं ब्रेन मॅपिंग सुद्धा या दृष्टीने या VR सेटच्या माध्यमातून करण्यात येतं. त्यांना त्या गोष्टीचा खूप उत्साह आहे आणि त्यामुळे आमच्या अंगणवाडीमधली उपस्थिती सुद्धा वाढली.
तेथील अंगणवाडी सेविका काय म्हटले आहे थोडक्यात जाणून घेऊया.
काय सर, आणि ते म्हणतात मॅडम मला लावून बघायचं आहे, मला लावून बघायचं आहे, आणि उत्साहाने अंगणवाडीमध्ये पण येत असतात. खूप त्रास व्हायचा, सगळेजण रडायला लागायचे मम्मी मम्मी करून, पण आता नाही म्हणत, बाय म्हणतात आणि ते लावतात VR. आणि टीव्हीचा वापर करतात. पोयम, बडबड गीते.
बडबड गीता, ड्रॉइंग.
आम्ही अंगणवाडीमध्ये सगळ्या मुलांना हसत खेळतच शिक्षण देत असते. त्यांच्यावर ताण नको, त्यांना हसत खेळत शिक्षण असावं.
तर फरक जाणवतो तुम्हाला?
हो, खूप छान फरक जाणवतो. आणि मुलं माझ्या अंगणवाडीमध्ये 25 मुलं आहे आणि अजून मी पट वाढवीन असं माझा नेहमी प्रयत्न राहील.
हां, बरं.
आणि या बातमीसोबत.